CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौदा तालुक्यात नदीकाठील गावांना सतर्कतेचा इशारा. कन्हान नदी, सूर नदी तुडुंब भरून वाहत असल्याने नागरिकांनी खबरदारी घ्यावी. तहसीलदार दत्तात्रय निंबाळकरसह पोलीस प्रशासनाचे नागरिकांना आवाहन. मौदा शहरालगत वाहणारी कन्हान नदी पात्रालगत चक्रधर स्वामी मंदिर परिसरात पूरपरिस्थिती झाल्याने नागरिकांनी एकच गर्दी केली आहे. तर पोलीस प्रशासन अधिकारी तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांनी नदीकाठी पाहणी करून सतर्कतेसाठी पोलीस बंदोबस्तासह नदीकाठी राहणाऱ्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. नदीची भरपूर प्रमाणात पाणी पातळी वाढण्याआधी गावातील नागरिकांनी उपाययोजना करून विविध परिसरात स्थलांतरित व्हावे असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. तसेच तारसा येथील नदी, सूर नदी यांनी देखील धोक्याच्या पातळी ओलांडली असून पूर परिस्थितीने मौदा तालुक्यात देखील जनजीवन विस्कळीत केलं असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे, तर अनेक गावात पाणी शिरलं आहे. पूर परिस्थिती बघण्यासाठी नदीकाठी नागरिकांनी एकच गर्दी केली आहे. पोलीस प्रशासनाने विविध ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आला असून मौदा प्रशासनाच्या माध्यमातून उपाययोजना सुरू आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल पानतावणे.